हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो आता पावसाळा सुरू आहे आणि पावसाबरोबर गारठा पण सुरू आहे आणि गारठ्याने तीन तीन वेळा <laughs> पिवड्या मुतत आणि बघा सारखी चेडेवली करते. तर आता मी चेड्या घ्यायला आलोय तिच्या पिवडीच्या. आई म्हणती या सारखं वर हेलपट घालून पार पाय दुखत आहे, त्यामुळे मीच बघा आता दोन तीन चड्या घेऊन जातो, कारण दिवसभर आईकडेच पिवडी असते. आणि सागर पडलाय आजारी, काल शूटिंग करून व्हायरल इन्फेक्शन झाले. सागर उठके आंघोळ बिंघोळ कर जा, आंघोळ कर, खापी पोटाला म्हणजे बरं वाटल. हा गोळ्या खा. तर सागर पण आजारी पडलाय, दवाखान्यात आलाय आताच. तर ही चड्या देतो आईला मी. धर आई चड्या. का ग पिवड्या?
काय नाही पप्पा, मस्त निवांत.
जाऊन काय नवरा आला की भांडीचा आदळ आधी करते ग पूजा तू. हा राग काढते का माझ्यावरती तू? होय, आता मी जेवायला मागायला आलो की लगे आदळ म्हणजे तुम्ही मागूच नाही काय, हाय ना?
तुम्ही असताच कुठं जागेवर मागायला.
मग कुठं काय घर सोडून जातो का? पिवड्या चेडी घालके टाकल्या.
अ, पप्पा, ती चडी लय बारकी होती, अन तुम्हीच घाला बया.
बघ कसं आदळ काढते, कुठला राग काय माहिती पिवड्या.
आ, ती पप्पा मला नका सांगू बया तुमची भांडणं, ते तुमचं रोजच असतं. दिवसभर भांडतान, पुन्हा रातच्याला एकत्र येता, अन पुन्हा मग मला वाईट करता तुम्ही. मला नका तुमची भांडणं सांगू, मला जेवायला द्या काहीतरी. अं,
आत्ताच मी नाश्ता केला. शिळ्या तुकड्याचं तुकडं केलं होतं तिने असं असं पूजाने असं भिजवून मस्त झालं होतं लिंबू बिंबू टाकून. आणि एक विशेष गोष्ट दाखवायची मित्रांनो तुम्हाला, ती म्हणजे हे बघा नारळातनं पाणी गळतंय. अरे बापरे, कसं काय गळतंय, कुठून गळतंय, काय भानगड आहे? पाणी बोरला लागतंय इथं तर नारळास लागलंय का नारळातनं पडतंय?
अरे येड्या, ते उघडा नागडा मी पावसात भिजतोय, ते नारळाचं पाणी नाही, ते पावसाचं पाणी आहे.
नाही.
उग येड्या खोळ्याची लोक काय पण म्हणतात मला. टिपी टिपी बरं म्हणलं नाही नारळ मुततो या हा.
तर चला मित्रांनो, एडिटिंग करून करून बोर झालो, भूक लागली, दुपार पण झाली आणि सागर अजून झोपलेला आहे. त्याला बरं वाटत नाही कारण कंटिन्यू दोन दिवस शूट होतं आणि व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे त्याला, सर्दी ताप खोकला कॉमनली. बघू होईल कवर आज उद्या. तर चला आता आपण जेवण करायला जाऊ, बघूया पूजाने काय केलंय. अयो वाघ इकडं झोपलाय बाय. पूजा काय म्हणते?
केस वाढवले, ती दाढी वाढवली, विचित्र दिसतंय जाऊन एखादा मोबाईल असल्यामुळे.
त्याला काय होतंय, मला शूटिंगसाठी वाढवल्यात म्या.
अरे मग तसली नकली दाढी बसवायची, नकली केस बसवायची, ती चांगली नाही बरोबर वाटत. हो, विचित्र दिसतंय का नाही?
असू दे, ती पुष्पा पिक्चरसाठी वाढवली मला. पुष्पाचं ते लुक करायचं आहे. पुष्पा माहिती का?
हा. पण अरे ती नकली लावायचं मग.
वाके गाणे मी नकली काय, ओरिजिनल करायचं.
काय के केस नाही ते नकली.
ओरिजिनल करायचं, नकली नसतं करायचं. कुठवर आली काय मालिका, कुठवर आली आहे? हा काय दिवसभर.
तुला टीव्ही घे मग तिथं घे नाही बघायला.
हा घेऊन वगैरे झाल्यावर. कधी आला कृष्णा? कोणी आणलं?
आपण
बर, आज स्कूलमध्ये काय शिकवलं?
ई बी सी.
बर, मला लिहून दाखव. जा जा, पहिलं काय तर खा, नंतर एबीसीडी लिहून दाखव. आईने मला शेंगा भाजून दिल्या आणि जेवायला पण आईनेच वाढलं. पिऊ आली खाली, शेंगा खाती कच्च्या. सगळा चिक्कू लागला पिवड्या, सगळी माते खाते शेंगा. तिकडे बघ.
शेंगा फोडून द्या म्हणलं तर फोडून द्या नाही, मग शेंगाला लागलेला चिकूल खाती तर ती पण खाऊन द्या नाही पप्पा कुठलं.
हा काय आणलं? आईची मालिका झाली का नाही? हम्म. कृष्ण आज हुशार झाला बाबू, अभ्यास करायला लागला स्वतःहून. हे बाबा कृष्ण आता अभ्यास करायला लागलाय. मॅडमने रेटला का?
रात्री केलं होतं अंशू बरोबर, अंशू बरोबर रात्री केलं होतं अभ्यास.
हा आता कृष्णा न सांगता अभ्यास करतो. आईने मला बेसनाची पोळी करून दिली गरम गरम. तुला खायची कृष्णा? नको, कर अभ्यास. आता शंभू शाळेत ना आला. शंभू कशी झाली शाळा तुझी? तोंड लय वाकडं केले सरांनी, रेटला काय तुला? नाही ना? ओके, तूच सरांना रेट. <laughs> बर ठीक आहे, सरांना हॅक करून टाक. तर मित्रांनो एडिटिंग करून करून कंटाळा आलाय आणि हिला शेंगा खाऊन खाऊन कंटाळा आलाय. किती खाते शेंगा होय ग? आ नवऱ्याला फोडून दे म्हणलं तर स्वतः खात बसली की मांजरावाने. तर आता मी चाललो आहे मॉलला, कृष्णाला थोडस सामान घ्यायचंय. आम्हाला संध्याकाळी जो व्हिडिओ घ्यायचा आहे गेम, त्यासाठी. आणि सागर अजून झोपलाय, संध्याकाळच्या पाच वाजले. तर सागर चल थोडं बाहेर फिरून येऊ, जरा बरं वाटेल का नको? सकाळी दवाखान्यात जाऊन आलाय तरी फरक कस का नाही तुला अजून? अजून एकदा जायचं का? तर चला आता मी जातो. तुला यायचं का शंभू? यायचं मॉलला? गाडी घेऊन जातो मोठी. पिऊ बघा इथं खेळते. पिऊ.
काय हो पप्पा, चार वेळा हाक मारताय? घरातही खेळू द्या नाही, आजीपाशी खेळते, हिथंही खेळू द्या नाही. चार वेळा येताय, कॅमेरा घेताय, तोंडात घालताय, सारखं माझ्या टकल्यावर त्या कॅमेरा फिरवताय. हा चला एकदाच घरात बरं, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. काय तुम्ही पप्पा, नीट चला, उचलून घ्या, एकतर पाय दुखतोय माझा. बया ही कोण आला आता? या आजाला तर काय कामच नाही. घे बाबा उचलून मला. हा, मुक्का बिक्का देऊ नको.
जायचं कॅन्सल झालं मित्रांनो. पूजा जाऊ दे नाही मला, मागच लागली, धरून बसली, जाऊ नका.
अयो, मी काय तर म्हणली का? धरून नाही, तुम्ही विचारलं पण नाही साधं.
टकलं बघ का रडते.
ए मम्मी, अगं मला घे की. काय तुला तर पोरीची काळजीच नाही बया.
अयो पिवड्या पिवड्या, काय काय काय? अयो पप्पा म्हणते, पप्पा म्हणते, बाबू पप्पा म्हणत, माझं पिल्लू पप्पा म्हणत.
अं, पप्पा सोडा. अं, तुम्हाला पप्पा म्हणले, पप्पी नाही म्हणलं. हे बघा मी आता आपा संग कशी नाचते. नवीन डान्स शिकवतात आपा मला. हा आपा, असं का नाचता?
आज लय लवकर स्वयंपाकाला लागली ग मोहतरमा. मोहतरमा म्हणजे माहितीये काय? काय राणी सुहासिनी, थंडा थंडा पाणी, त्यात मंजू गीतेची गाणी हाय ना. सो मित्रांनो पुन्हा एकदा जेवण करून मी बसलो आहे माझ्या कामाला. आता वाजले आहेत सव्वा सात. किती वाजले? सव्वा सात वाजले. किती?
सात नऊ.
सात नऊ म्हणजे सव्वा सात पण नाही वाजले आणि अजून मला दहा वाजेपर्यंत एडिटिंग करायचं आहे. आज होणार नाही एडिटिंग कम्प्लीट हे मला माहिती आहे, कारण मोठा एपिसोड आहे हिंदीचं प्रोजेक्टचं मी एडिटिंग करतोय. हां, पाठीमागं सागरची तब्येत थोडीशी चांगली आहे. आता शंभू आला, आता शंभू झोपलाय. हा ए आता का झोपला इतकं लवकर?
उद्या सकाळी मला व्यायामला जायचंय.
मग मोबाईल ठेव ना. हां हां, हे अशीच खोटं बोलतात मोबाईलवर बसायच्या चदरीत.
हा.
तर चला आता आपला एडिटिंगचं सॉफ्टवेअर वेर आर हा हिअर. पिहू इथं झोपली आणि तिचा हात कसा उलटा पडलाय.
अहो पप्पा, हात लावू नका, मी योगासन करते. काय बाया पप्पा, योगासनला पण मी झोपली नाही, मी निद्रासन मध्ये, निद्रासन. हा, आता उठू नका मला.
तर मित्रांनो एडिटिंग करून करून कंटाळा आला. संध्याकाळचे आता जवळजवळ दहा वाजलेत आणि आता मी झोपणार आहे. जेवण काय करणार नाही कारण पोट दुखतंय थोडंसं. आता मी शंभूला पाठवतोय थोडंसं बाहेरून काय ते आणायला, काय आणायचं काय आणायचं कसलं फालुदा, फालुदा हां फालुदा आणायचं, ते प्यायचं म्हणजे पोट शांत होईल, झोपायचं. अगं त्या पिवळीचा हात बघ ना कसा कसं टाकून गेली. कपडे बदलत जा की पोरीची ग.
अहो, बदलला की मी ड्रेस तिचा.
काय
टी शर्ट काढला, फ्रॉक घातली बारकुशी.
टी शर्ट घालून फ्रॉक घालून झोपवले. अगं उलट टी शर्ट घालून झोपवायचं असतं. काय त्याच्या आईला उलटच करते तू तर गाड्या. हा काय हसते वरनं तिला फ्रॉकने कसं टोचल कम्फर्टेबल ना
अहो नाही, ती मऊ आहे.
त्याच्या आईला सकाळ मग सांगूनच चुक चुक सांगूनच चुक होते. जाऊ दे, असू दे, जा जेव जा, झोप जा. तर चला मित्रांनो इकडंच तुम्हाला गुड नाईट सर्वांना, बाय बाय. आणि रविवारी आपला एपिसोड येईल.